वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरामध्ये राम दरबाराचं चित्र किंवा प्रतिमा असेल किंवा ठेवणार असाल तर घरात योग्य दिशेची निवड आणि योग्य पद्धतीनं त्याची स्थापना करणंही तितकंच महत्त्वाचं आहे, तरच त्याचे लाभ प्राप्त होतील. घरामध्ये श्रीराम दरबाराचं चित्र किंवा प्रतिमा ठेवण्याचं महत्त्व काय, दिशा आणि पूजाविधी चला समजून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. अयोध्येतील श्री राम जन्मभूमी मंदिर शेवटच्या टप्प्यावर आहे. त्याचं उद्घाटन बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. त्या निमित्तानं अनेक घरांमध्ये प्रभू श्री रामचंद्र यांची प्रतिमा किंवा श्री राम दरबार यांची प्रतिमा स्थापन करतील. त्या संबंधित विशेष गोष्टी म्हणजे घरामध्ये राम दरबाराचं चित्र किंवा प्रतिमा ठेवण्याचं महत्त्व काय, दिशा आणि पूजाविधी अनेकांना जाणून घेण्याची आतुरता असेल. तर वेळ न घालवता सुरुवात करूया. असं मानलं जातं की पवित्र रामायणाचं पठण आणि भगवान श्रीरामाची पूजा केल्यानं कधीही कामात अडथळे येत नाहीत. जीवनातील संबंधित सर्व समस्यांचं समाधान रामायणात सांगितलंय. कारण त्रेतायुग ते कलियुगापर्यंत म्हणजेच आजही भगवान श्रीराम आणि माता सीता हे आदर्श जोडपं म्हणून ओळखलं जातं. असं मानलं जातं की ज्या घरात रामायण घडतं त्या घरात नकारात्मक शक्ती राहत नाही. रामायण हा एक अत्यंत पवित्र ग्रंथ आहे, ज्यामध्ये भगवान श्रीरामाच्या जीवनातील सर्व संघर्षांचा उल्लेख करण्यात आलाय. आजही अनेक घरांमध्ये रामायण वाचलं जातं आणि प्रभू श्री रामचंद्रांची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार घरामध्ये श्रीराम दरबाराची पूजा केल्यानं सुद्धा संकट दूर होतात आणि आयुष्य शांततेत जगण्यास मदत मिळते. म्हणून घरी राम दरबाराची स्थापना तुम्ही सुद्धा करणार असाल तर त्याचे फायदे आधी जाणून घेऊयात. घरामध्ये श्री राम दरबाराची स्थापना केल्यास कुटुंबात एकता कायम राहते. श्रीराम दरबाराची रोज पूजा करणाऱ्यांचे सर्व संकट दूर होतात. घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. मोक्षप्राप्तीसाठी श्रीरामाच्या दरबाराची पूजा करणं उत्तम मानलं गेलंय. शिवाय कला विश्वातील माणसांसाठी त्यांची निर्णय क्षमता आणि सर्जनशीलता वाढवण्याचं कार्य करते. तुम्हालाही घरी श्रीराम दरबार स्थापन करायचा असेल तर त्याची पूजा विधी बघूयात. श्रीराम दरबार या प्रतिमेमध्ये रामाच्या दरबारात प्रभू श्रीराम आणि माता सीता सिंहासनावर विराजमान आहेत आणि त्यांच्या एका बाजूला लक्ष्मण उभे आहेत आणि भरतजी दुसऱ्या बाजूला उभे आहेत. खाली श्री हनुमानजी आणि शत्रुघ्न बसले आहेत. ते रामराज्याचं प्रतिनिधित्व करतायत. अशा या श्रीराम दरबाराची स्थापना तुम्ही सुद्धा अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने करू शकता. ती कशी, तर त्याची पूजाविधीही समजून घेऊया.
जर तुम्ही घरामध्ये श्री राम दरबाराची पितळी, पंचधातूची किंवा अष्टधातूची प्रतिमा किंवा चांदीची प्रतिमा किंवा चांदीच्या सिक्क्यावर कोरलेल्या राम दरबाराची स्थापना घरी करू इच्छित असाल तर सर्वात आधी श्री राम दरबाराच्या प्रतिमेला दूध अर्पण करावं. त्यानंतर दही, तूप, गंगाजल आणि मध अर्पण करावं. प्रसाद म्हणून पंचामृत तयार करावं आणि श्रीराम दरबारात पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करावे. कुमकुम, हळद, गुलाल, अक्षता अर्पण कराव्यात आणि नंतर धूप अगरबत्ती लावावी आणि प्रभू श्री रामचंद्रांची स्तुती करावी. कापूर आरती करावी. प्रसाद स्वीकारल्यानंतरच पूजा संपन्न करावी. याही व्यतिरिक्त श्री राम दरबाराची स्थापना तुम्ही पुढील प्रमाणे सुद्धा करू शकता. श्री राम दरबाराच्या चित्रासोबत किंवा प्रतिमेसोबत कलशही स्थापित करावा. वास्तविकता कलशाची स्थापना करणं म्हणजे श्री गणेशाची स्थापना करणं होय. कोणत्याही पूजेमध्ये सर्वप्रथम श्री गणेशाचं आवाहन केलं जातं, त्यामुळे सर्वप्रथम कलशाची पूजा करावी किंवा फक्त सुपारीची पूजा करावी, कारण सुपारी ही श्री गणेशाची प्रतिमा असून त्याचं सुद्धा पूजन केलं जातं. याचबरोबर माता सीता ही पृथ्वी मातेची कन्या आहे, त्यामुळे कलशाची पूजा केल्यानंतर पृथ्वी मातेचीही पूजा करावी. यासाठी जमिनीला तीन वेळा गंगाजलानं स्नान घालावं आणि नंतर रोडी भात अर्पण करून पृथ्वी मातेची पूजा करावी. त्यानंतर संकल्प करावा. उजव्या हातात गंगाजल घ्यावं आणि त्यात दोन ते तीन तुळशीची पानं ठेवावी, अखंड फुले आणि सुपारी घ्यावी. शिवाय थोडे पैसे सुद्धा घेऊन या सर्व वस्तू देवाला अर्पण करण्याआधी मनात संकल्प करावा. यावेळी तन, मन आणि धनानं देवाची प्रार्थना करून या सर्व वस्तू देवाच्या प्रतिमेला अर्पण कराव्यात. तर अशा प्रकारे सुद्धा श्रीराम दरबार प्रतिमेची स्थापना केली जाऊ शकते. आणि अशा प्रकारे श्रीराम दरबाराची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर या राम दरबार प्रतिमेची रोज पंचोपचार पद्धतीनं पूजा करावी. भगवान श्रीराम, माता सीता, भाऊ लक्ष्मण, शत्रुघ्न आणि श्री हनुमानजी विराजमान असलेल्या या श्री राम दरबार प्रतिमेची दररोज पूजा केल्यानं व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी येते असं सांगितलं जातं. शिवाय तुम्ही जर श्रीराम दरबाराचं चित्र किंवा मूर्तीची स्थापना करू इच्छित असाल तर घराच्या पूर्व दिशेला श्रीराम दरबाराची स्थापना करण्याचा सल्ला दिला जातो. याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार देवघराच्या पूर्वेकडील भिंतीवर देखील श्रीराम दरबाराचं चित्र स्थापित केलं जाऊ शकतं. या दिशेला श्रीराम दरबाराचं चित्र लावल्यानं घरातील सदस्यांमध्ये कायम शांती राहते. याचबरोबर श्रीराम दरबाराचे चित्र वास्तुदोषापासूनही मुक्ती मिळवून देत असते आणि घरात कायम शिस्त टिकून राहते असंही म्हणतात. तर आधी सांगितल्याप्रमाणे अयोध्येतील श्रीराम मंदिरात बावीस जानेवारीला अभिषेक सोहळा आयोजित केला जातोय. या शुभ मुहूर्तावर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी श्रीराम दरबाराचं चित्र किंवा प्रतिमा स्थापित करू इच्छित असाल तर नक्कीच करू शकता. घरात राम दरबार ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जा मिळते. त्याची पूजा केल्यानं जीवनातील सर्व संकट दूर होतात.
हे चित्र किंवा प्रतिमा लावल्यानं कुटुंबातील सदस्यांना शुभेच्छा मिळत असतात. श्रीराम दरबाराचं चित्र नेहमी योग्य दिशेनंच लावावं. चुकीच्या दिशेनं राम दरबाराची स्थापना केल्यानं त्रासही होतो असंही सांगितलं जातं. शिवाय घरात श्रीराम दरबार ठेवल्यानं श्री हनुमानजींचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो असंही म्हणतात. याचबरोबर सनातन धर्मात वास्तुशास्त्राला अधिक महत्त्व आहे. असं मानलं जातं की वास्तूंच्या नियमांचं पालन केल्यानं घरात सकारात्मक ऊर्जा नेहमी वास करते आणि सुखसमृद्धी टिकून राहते. अनेक जण आपल्या घरामध्ये आपल्या आवडत्या देवी देवतांची चित्रे लावतात, परंतु चित्रे लावताना ते वास्तुशास्त्राचे नियम पाळत नाहीत, त्यामुळे त्यांना जीवनात अडचणींचा सामना करावा लागतो. श्रीराम दरबाराचं चित्र घरामध्ये योग्य दिशेला लावल्यानं सुख शांती मिळतेच, शिवाय आपल्यावर प्रभू श्री रामचंद्रांची कृपादृष्टी कायम राहते. याचबरोबर श्रीराम दरबाराचं चित्र चुकीच्या दिशेला स्थापन करू नये, हवं तर त्यासाठी वास्तुतज्ञांचा सल्ला नक्की घ्यावा आणि वास्तुशास्त्रानुसारच श्रीराम दरबाराचं चित्र आणि प्रतिमा घरामध्ये योग्य दिशेला स्थापन करावी. तर अशा प्रकारे वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरामध्ये सुद्धा श्रीराम दरबाराचं चित्र किंवा प्रतिमा असेल किंवा तुम्ही ठेवणार असाल तर घरात योग्य दिशेची निवड आणि योग्य पद्धतीने स्थापना करणं तितकंच महत्त्वाचं आहे, तरच त्याचे तुम्हालाही अनेक पटींनी लाभ प्राप्त होतील. घरामध्ये श्रीराम दरबार याचं चित्र किंवा प्रतिमा ठेवण्याचं महत्त्व काय, योग्य दिशा काय आणि त्याची पूजा विधी काय, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेत. याही व्यतिरिक्त श्रीराम दरबार प्रतिमे स्थापनेबद्दल तुम्हाला आणखी काही प्रश्न पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. शिवाय अयोध्येतील श्री राम जन्मभूमी मंदिराच्या निमित्तानं तुम्ही सुद्धा आपल्या घरी श्री राम दरबार प्रतिमेची स्थापना करणार आहात का, हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.